नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश भोपी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. आज सकाळी आत्ता वाजलेले आहेत 9 वाजून 50 मिनटं. आज आपण आलेलो आहे पगोल्यांना. बघू शकता पगोल्या ना आज बांधताना. आज आणलेलं कोंबडीचे पाय आणि मुंडी आणि हा माझा मित्र पारस. बघूया आज काय भेटतोय का पगोल्याला, चिंबोरे मुरे किती भेटतात ते तुम्हाला दाखवतो पुढे. नक्की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. 15 पगोले आहेत आपल्याकडे, त्यांना आता आस लावू. आस लावताना बघा पद्धत कशी आस लावायची. वरतीच जाऊ इकडं काय आहे टाकायला, वरती जाऊ पहिलं बघू इथं पाणी किती आहे. इथं इथं बघतील जेवढं जागा आहे तेवढं टाकू, बाकी वरती नेऊ. आणि आपण एवढा बांधलेले आहेत, त्यांना आता पगोलीला लावायचे आहेत. तरी तुम्हाला शॉर्ट फॉर्ममध्ये एक दोन वेळ दाखवतो आज लावताना. बाकी आता पगोली टाकताना चिंबोर ना यायला पाहिजे ना, बघा पाहिजे पाणी किती भरलं आहे. मित्रांनो पहिली पगोली टाकायसाठी जात आहे आपण. मित्रांनो आपण पहिली पगोली आता टाकलेली आहे, बघू शकता. आता जास्त ना 2-3 पगोल्या टाकताना दाखवू, नंतर काढताना डायरेक्ट 15 पगोल्या दाखवू. किती 15 पगोल्या घेऊन आलेल्या आहेत आज. जागा पण नाही आहे तशी, जाम गवत जास्त आहे. बघू तरी पण कसं जागा बिगा भेटतोय का, तशा टाकू पगोल्या.
बघू शकता किती गावात आहे इथे. बराच आहे गवत, चालायला सुद्धा वाट नाही. अरे अब इथं इथं टाक, इथं टाक.
तिथं कशी टाकते?
हा इथं दादा खड्डा आहे,
हा, खड्डा ते गेला पाहिजे बघून. गावात आहे तिथे.
पाणी जाम आहे रे. गावात पण पक्का आहे, बराच आहे. बघू शकता स्पॉट बघा, स्पॉट खतरनाक. आणि गवत बघ इथे आहे गवत. असले गवतामध्ये पगोल्या टाकायला आलोय. फारच पुढे जायला असं खड्डा आहे हो.
हा, दिसला मला.
मोबाईल पण ठेवा ना खिशान. जास्त पण लांब नको टाकू. बघू शकता दुसरी
पहिला चालाय.
राटल्या चिंबोरा बघू शकता.
कडक.
कडक बोनी सुरुवात.
पहिलाच कडक.
बघू शकता खरप्या कडक मध्ये.
खरपिया.
परत दाखव कुर्लीचा.
थांब थांब.
थांब धर आणि
चप्पल पण नाही.
थांब मी धरते. सोड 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 सोड. पहिलेच पालवणीमध्ये कुर्ली, पहिलीच पगोली, पहिलीच कुर्ली.
पेराची आहे कुर्ली.
जाऊ दे, पाडला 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 पाडला, जाऊ दे.
या मोठा होता, फाटली पगुली तरीच बोलू.
हा कुठं फाटले?
मग बघ.
या या या, खालून होता का काय?
नाही.
पुन्हा एकदा तशीच लगेच पालवणी भेटलेलं आहे. काय आहे? कुर्ला आहे काय?
त्याच जागेवर कुर्ली आहे.
कुर्ली आहे. त्याच जागेवर डवले कुर्ली भेटले. बघू शकता. टाक तशी टाकतास, उलटी कर, दाखव.
तशीच नको नाही घालते.
कुर्ली आहे बघा, बघू शकता कुर्ली. पहिलं पहिलं पालवणी चार.
पालो.
बघू शकता, काहीच नाही पण पालवणीत.
बघू शकता, आलेला आहे, थोडा छोटा आहे, मीडियम साईज.
बघू शकता, मीडियम साईजचा भेटलेला आहे. कुर्ली आहे पण. बघू शकता, एक चिंबोरा कडक छोटी साईज आहे.
आला.
काय आहे? कुर्ली आहे.
डेंगे.
ढेंगे आहे.
टाक असाच.
काही नाही. मित्रांनो, बघू शकता आजचा चिंबोरे किती लागलेत ते पगोलीला. 8 आहेत. कडक साईज आहे. हे बघा. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.